भुसावळ शहरात एकोणतीस मे रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली. हे हत्याकांड झाल्यावर संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर अंतिम संस्कार झाल्यानंतर बारसे कुटुंबांकडे सांत्वनासाठी लोक जात आहेत. त्याचप्रमाणे आमदार संजय सावकारे यांचे बंधू व सामाजिक कार्यकर्ते प्रमोद सावकारे हे बारसे कुटुंबांकडे सांत्वनासाठी गेले होते. त्यानंतर त्यांना भ्रमणध्वनीवर तुम्ही या प्रकरणात पडू नका, अन्यथा आम्ही तुम्हालाही मारून टाकू असा अनोळखी क्रमांकावरून फोन आला. धमकीचे सात ते आठ फोन आल्यानंतर प्रमोद सावकारे यांनी बाजारपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यावरून अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
ले लो, ले लो, ले लो, वीडियो ले लो.